नो, आम्हाला उचलायला लावली हो, खाताव तिकडं आणि इकडं आणून टाकताव काय? परत जर दिसलं होता तंगाड तोडून टाकीन. हा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज एका मिशनवर चाललो आहे. मिशन म्हणजे Mycleankokan. तर आपल्यासोबत आज आहे राहुल बॉय, क्षितिज आणि आकाश आहे आणि बसले समोर नितीन काका बसलेले आहेत आणि अजून आपले मित्र वगैरे येत आहेत सगळे. आणि जर्नी विथ निखिल ज्यांनी हा मिशन चालू केलेला आहे तो गेला आहे पुढे. आता जाऊया आपण तिकडे आणि दाखवतो मिशन नक्की कशा प्रकारे आपण पूर्ण करतोय ते, आणि भेटूया आपण तुम्हाला थोड्या वेळात. चला तर आपण फायनली पोहोचलेलो आहे, बायपास रोडवरती आहे. आणि निखिल, आज कितवा दिवस आहे?
आजचा सातवा दिवस आहे. मागच्या रविवारी आपण सुरू केलेला. काल एक दिवस गॅप पडली, कामानिमित्त बाहेर गेलेलो, पण आता सातवा दिवस आणि टोटल आपण सहा दिवसात बेचाळीस बॅग कलेक्ट केल्या.
मागच्या रविवारी सुरू केलं. हां बरोबर. हां
आज बघूया, आज आपला संख्या जास्त आहे त्यामुळे जास्तीत जास्त आपण प्रयत्न करणार आहोत. जवळजवळ शंभर बॅग तरी उचलण्याचा आजचा ट्राय असणार आहे आपला.
वा सुंदर. कचरा पण भरपूर प्रमाणात आहे एकदम इकडे. म्हणजे रस्त्याने येताना बघितलं आम्ही निखिल की अक्षरशः एक साईडने पूर्ण अशी लाईन भरलेली आहे कचऱ्याची.
लाईन लाईन आहे आणि इकडे दिसत नाही म्हणजे इथं खाली उतार आहे म्हणून दिसत नाही, इथं आहे, इथं पण कचरा आहे.
तर बघूया आता. तर आता सगळे हँडग्लोव्ह वगैरे घालूया आणि कचरा उचलायला सुरुवात करूया. भेटूया तुम्हाला थोड्या वेळात. चला तर मित्रांनो, मास्क बीस घातलेला आहे, हँडग्लोव्ह घातलेले आहेत आणि पिशवी घेतलेली आहे. कचरा केवढ्या प्रमाणात आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, अक्षरशः म्हणजे मगाशी बोललो तुम्हाला व्हिडिओमध्ये, निखिल निखिलला पण बोललो की अशी अक्षरशः लाईन आहे पुढेपर्यंत. तर ते आपण घ्यायचे आज शंभर बॅगा करण्याचं टार्गेट आहे आपण. तर बघूया. आणि आज आपला चिपळूणचा माझ्या मित्रमंडळ पण इथं सामील झालेलं आहे, खास करून यासाठी Mycleankokanसाठी. तर चला साफसफाई सुरुवात करू, भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. चला तर हे बघा, अजून आहे इकडे बराच कचरा अजून उचला आपण चालू केलेला उचलायला. आणि तर बिफोर आफ्टर तुम्हाला दाखवतो. तर बघा, हे बिफोर आहे. तर हे बघा, मागाशी तुम्ही बिफोर बघितलं, आता आफ्टर बघा, सगळं क्लीन झालेलं आहे बऱ्यापैकी इकडचं. आणि पिणाऱ्यांसाठी एवढीच विनंती आहे की पिताय तर बाटल्या तुम्ही एका साईडला करून ठेवा, फोडू नका, जेणेकरून कुठल्याही जनावराला किंवा माणसाला लागण्याची शक्यता जास्त असू शकते. आणि त्यामुळे बाटल्या तुम्ही एका साईडला करून ठेवलात तर बरंच होईल, कारण फोडल्यामुळे बरेचसे अडचणी आपल्याकडे वाढतात. कारण एखादा आम्ही आता कचरा उचलतोय तर हाताला पण लागू शकायचे जास्त चान्सेस असतात. त्यामुळे विनंती आहे तुम्हाला की पिया तुम्ही, पण बाटली नीट ठेवा.
तर आता इथं सा साफ करत होतो, जो जो दोन पिशव्या भरून आम्हाला कपडेच भेटले. म्हणजे बघा, घरात घालायची गोष्ट यांनी इथं टाकून गेलेली आहे. ते तुम्हाला गरज नसेल तर एखाद्याला गरीबाला देऊन टाका, पण अशा ठिकाणी टाकू नका जेणेकरून ते तिथं कायम म्हणजे वर्षानुवर्ष तिथं पडून राहील, ते सडत राहील आणि मग त्याची वाट लागत राहील पूर्ण. त्यामुळे मला विनंती आहे तुमच्या तुम्हाला तुमच्यासारख्या लोकांना जे इथे येऊन कचरा टाकतात ना, नसेल तर त्यांनी नगरपालिकेच्या गाडीवर द्या. त्यामुळे बघा दोन पिशव्या दिसल्या ते बघा पूर्ण भरलेल्या एकदम अक्षरशः कपड्याने फक्त. एवढी वाईट अवस्था इथे आपल्या बघायला भेटते. अजून पण आहेत बघा इकडनं बऱ्या, मागाशी तुम्ही बघितले कसं होतं कचरा, बऱ्यापैकी इथं क्लीन झालेला आहे त्या साईडला. अजून ते बा बाकीच्या बॅग आहेत ते त्यांनी तिकडे जाऊन ठेवलेल्या आहेत सगळ्या. तर अरे इथं घरात लावायची गोष्ट आहे, ती पण इथे टाकली गेलेली आहे. आणि बघा सकाळची सकाळची लोकांची झोप उडवते ती पण गोष्ट इथं आहे. म्हणजे आम्ही महत्त्वाचं बघतोय, म्हणजे डायपर टाकलेले आहेत, कपडे टाकलेले आहेत, आता इथे कप बशा पण भेटायला लागले आम्हाला. म्हणजे एवढी वाईट अवस्था इकडे की चहा प्यायची गोष्ट पण इथे टाकून गेली आहेत लोक. म्हणजे काय आता बोलायचं आपण तरी, सुधरा. एवढा मोठा महापूर येऊन गेला आपल्याकडे तरी पण लोक सुधरत नाही, तर काय बोलणार आम्ही तरी. तुम्ही सुधरत तर सगळं कोकण नीट राहील, त्यामुळे सुधरा जरा. आता थोडी दिवसांनी मला वाटलं इथं घरातला जिन्नस येऊन पण इथंच टाकतील माझ्या मते. काय राहुल बॉय, झोपतील पण इथंच. डायपर वगैरे सगळं इथं टाकलेलं आहे. डायपर एवढे प्रमाणात डायपर आहेत की इकडं मग एक नवीन बिझनेस चालू आहे डायपरचा. एवढी बेकार अवस्था आहे. म्हणजे लोकांना टाकायला नगरपालिकेच्या गाडीपर्यंत पोहोचवायला पण कष्ट घ्यायचे नाही, पण इथे टाकायला वेळ आहे.
मेलो नो आम्हाला उचलायला लावली हो, खाताव तिकडं आणि इकडं आणून टाकताव काय, परत जर दिसलं होता तंगाड तोडून टाकीन. हा
वाटलं नव्हतं मगाशी की आपल्या शंभर पिशव्या होतील, आता सध्या व्हायला आलेलं आहे आता बऱ्यापैकी. आणि एवढी घाण होती ना, म्हणजे हा रस्ता, हा जो सगळा पूर्ण रस्ता आहे ना, हा पूर्ण असा भरलेला होता. आणि बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या प्रकारे काम झालेलं आहे इकडे. आता इकडनं आता पुढपर्यंत आता आम्ही जातोय. शंभर पर्सेंट टार्गेट, थोड्या वेळात मग नगरपालिकेची गाडी येईल. आज रविवार आहे, सुट्टी आहे, पण तरी पण ती येते, कारण आपण चांगलं काम करतोय. म्हणजे निखिलने जी सुरुवात केली आहे चांगल्या कामाला, ते आपण चांगल्या प्रकारे आपण त्यात प्रतिसाद दिलेला आहे चांगल्या प्रकारे. आणि मेन म्हणजे आनंद या गोष्टी वाटते की आपल्या चिपळूणचा महाराजा मंडळ सगळे आज मुलं आले आहेत. आणि अशीच आशा बाळगतो की पुढच्या टायमाला अजून सगळे आपले मित्र आहेत जे ॲड होत जातील आणि भरभरून प्रतिसाद चांगला भेटत जाईल आपल्याला. कचरा टाकणाऱ्या एक विनंती आहे, कृपया किमान एवढा आमच्या शंभर विषय भरतात, किमान थोडी तरी लाज बाळगा तुम्ही, इथे पुन्हा कचरा टाकू नका. म्हणजे हा पूर्ण परिसर कचऱ्याने भरलेला होता. बघा दाखवलं तुम्हाला मगाशी काय आहे, आपण काळजी नाही घेतली तर कोण घेणार काळजी. तर मगाशी म्हणतो आपण शंभर आकडा झालेला आहे, पण खरा आकडा काय आहे, एकशे दोन, एकशे दोन पिशव्या जमवलेल्या आहेत. एवढी बेकार अवस्था, अजून तिथं थोडाफार आहे कचरा, तो आपण पुढच्या ह्याच्यात जमवणार आहे. हे बघा सगळं एकदम लाईनीत लावून ठेवलेलं आहे. आता मुलचीवाडीची गाडी येईल.
एकशे दोन
एकशे दोन आकडा लक्षात ठेवा.
परत इथे येऊन कचरा टाकलात टाकीन साप जो वलपडवून, लक्षात ठेवा. गाडी येणार, कचरा घेऊन जाणार. आणि चॅनलला तर नगरपालिकेची गाडी आलेली आहे, आता कचरा भरायला सुरुवात झालेली आहे, बऱ्यापैकी झालेली आहे आता भरून. तर बघा, चला भेटूया पुढच्या मोहिमेत, तुम्ही नक्की या अशी मी तुमच्याकडनं आशा करतो. चला कचरा भरूया. हा मित्र आपला खास सावड्यातनं आलाय, सकाळी एस टी पकडून आलायस ना, काय सांगशील यांच्यावर दोन शब्द काय बोलशील?
हो ना. काय येऊन आपण करायचं आणि ते परत तेच करणार. त्यांना काहीतरी नियंत्रण ठेवायला हवं आपल्याला त्यांच्यावर. कुणीतरी ॲक्शन घेतली पाहिजे याच्याबद्दल.
बरोबर, इथं काहीतरी आपल्या बॅनर लावणं गरजेचं आहे खूप.
हो.
आणि असा साधा सुद्धा बॅनर लावून फायदा नाही, टोमण्यामध्ये बॅनर लावला पाहिजे आपल्याला.
आणि
काय
हो, आणि कारण का आता आपण लावू ते बॅनर बघणार आणि उलट बॅनरच्या खालीच टाकणार लोक, अशी पण आहेत.
काहीतरी याच्यासाठी आपण ॲक्शन घेतली पाहिजे. बघूया काय आपल्याला करता येतं. आणि इथे चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि या मोहिमेत तुम्ही सामील व्हायला नक्की विसरू नका. चला भेटूया पुढच्या मोहिमेत, धन्यवाद.